महोदय, महाराष्ट्रातील बहुतांश सर्व जिल्ह्यात घडशी समाज विखुरलेला असून या समाजाची राज्यातील लोकसंख्या सुमारे अडीच लाख तीन लाख एवढी आहे.
हा शेवटचा पंचवीस नंबर, पंचवीस नंबर शेवटचा.
या समाजाचा मुख्य व्यवसायातील गावातील मंदिरात झाडलोट करणे, पहाटे मंदिर पहाटे सनाई, चौघडा, नगारा वाजवणे व देवाचे नैवेद्य वाजवत गाजत आणणे असा असून घडशी समाजाला देवाचे पाऊत जवळ व कासवाजवळ मान आहे. घडशी समाजातील काही लोक संगीत क्षेत्रात कलाकार, गायक, वादक म्हणूनही परिचित असून या समाजाचा थोडा थोडा स्वरूप राज्यभरात विखुरलेला असल्याने या समाजाच्या आजपर्यंत कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळालेला नाही.
त्यांना विचारा ना, पहिलं पहिलं त्यांचं आहे ना, अशोक उईकेंचं आहे ना.
घडशी समाजाला न्याय देण्यासाठी विशेष मागासवर्गीय प्रवर्ग देण्यात यावा, तसेच या समाजातील अल्पसंख्याक व आर्थिक दुर्बल घटक म्हणून घोषित करण्यात यावे.
त्यांना म्हणा पहिलं तुमचं ते शिरसाटांना सांगायला पाहिजे, ते वाट बघतायत आधी.
या समाजातील कलाकारांना आर्थिक सहाय्यक मिळावे. राज्यातील प्रमुख मंदिरामध्ये घडशी समाजातील लोकांच्या मा मानधनावर नियुक्ती करावी.
आधी आता विधेयक आता काही बोलू नका.
तसेच या समाजातील सुरक्षित सुशिक्षित बेरोजगार युवकांना उद्योग व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे. घडशी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे. तसेच शासन दरबारी किंवा महामंडळावर प्रतिनिधित्व मिळावे अशा प्रकारची मागणी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी या समाजातील वारंवार शासन दरबारी करण्यात येत आहेत. सरकारने घडशी समाजाच्या मागण्या गांभीर्याने विचार करून शासन दरबारी बैठक आयोजित करावी व निर्णय घेऊन तातडीने अंमलबजावणीसाठी करण्यासाठी शासनाने कारवाई करावी अशी मी विनंती याद्वारे करत आहे. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य सदा.